मी नमस्कार, मी मोहनसिंग बालाराम सिंग चंदेले, प्रोप्रायटर, आशा टॉकीज बार्शी.
नमस्कार. मी जयसिंह बाळाराम चंदेले, प्रोप्रायटर, आशा टॉकीज बार्शी.
आशा टॉकीज हे चित्रपटगृह माझे वडिलांनी तेरा जा बारा जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी सुरुवात केली आणि पहिला चित्रपट जीवाचा सखा प्रदर्शित केला.
एकोणपन्नास. या चित्रपटाने आमच्या थिएटरमध्ये रौप्य महोत्सवी यश मिळवले. अर्थात पंचवीस आठवडे हा चित्रपट सलग आमच्या आशा टॉकीजला चालला आणि तिथून आमच्या चित्रपटगृहाची घोडदौड सुरू झाली. राज कपूरचे सगळे चित्रपट आमच्याकडेच लागायचे. त्यामधले संगम, मेरा नाम जोकर, बरसात, आवारा, शीर चार सौ बीस, बरेचसे सगळ्या डिस्ट्रीब्युटरचे उत्तम उत्तम चित्रपट आम्ही सिनेरसिकांच्या सेवेसाठी आम प्रदर्शित केलेले आहेत.
प्रदर्शित केले. त्याच्यामध्ये हिंदी चित्रपटसुद्धा चांगल्या ते चांगल्या लावण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यामध्ये तुमचं मोहरा, शोले, तुमचं हम आपके है कौन, हम आपके है कौन आणि सिंदूर, नगीना. नगीना या चित्रपटाने तर बार्शीमध्ये कहरच केला.
हम आपके है कौन हा चित्रपट एकमेव बार्शीतला हिंदी चित्रपट रौप्य महोत्सवी आमच्या थिएटरमध्ये ठरलेला आहे. त्यांनी रौप्य महोत्सवी यश मिळवलं आहे. आणि सिंदूर हा चित्रपट सुद्धा मल्टीस्टार सलग दहा आठवडे एक सुद्धा फे शो फेल न जाता सगळे शो फुल होते.
त्यानंतर मराठी पिक्चरसुद्धा चांगले चांगले लावले, एकापेक्षा एक. तुमचं सैराट,
सैराटसारखी गर्दी तर आतापर्यंत मी माझ्या जीवनात तर पाहिलेली नाही. तसेच वडिलांच्या काळामध्ये वडिलांनी जयश्री गडकरचा साधी माणसं हा चित्रपटही लावला होता. अशामध्ये आणि मराठी चित्रपट लागला आहे त्यावेळेस कौतुकाचा विषय झाला होता.
त्याच्यामध्ये आम्ही इंग्लिश पिक्चरसुद्धा चांगले चांगले प्रदर्शित केले. त्याच्यामध्ये टर्मिनेटर, मास्क आणि दुसरं कोणतं
टर्मिनेटर, फॉर जेम्स बॉन्डचा For Your Eyes Only, Baby's Day Out, Charlie चॅपलिनचे बरेचसे चित्रपट,
मॉडर्न टाइम्स.
असे बरेच प्रकारचे लोकांचे सगळ्या थरातील लोकांचं करमणूक करायचा आम्ही प्रयत्न केला. काही काळ तर आम्ही साडेदहा, साडेबारा, साडेतीन, साडेसहा, साडेनऊ असे पाच पाच शो चित्रपट चालवत होतो अखंड. किंगकॉंग आणि गॉडझिला हे तर चित्रपट बालगोपाळांची उड्या पडायच्या. माझ्या आठवणीप्रमाणे आषाढी एकादशीला पूर्वीच्या काळामध्ये सांता सत्तरचा दशक असेल, रात्री साडेबाराचा जादा शो व्हायचा. खास परवानगी घेऊन आम्ही वारकऱ्यांसाठी कुरुक्षेत्र, बलराम श्रीकृष्ण असे धार्मिक चित्रपटही रात्री साडेबारा वाजता ठेवलेले आहेत आणि त्याला पण चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळालेला होता.
आमच्या आशा टॉकीज ह्या चित्रपटगृहाला मागील वर्षी तेरा जानेवारी दोन हजार चोवीसला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. त्या संदर्भात आम्ही आम्ही अमृत महोत्सव साजरा केला. त्यानिमित्त आम्ही विविध स्पर्धांचं मोफत आयोजन केलं. त्यासाठी प्रवेश मोफत ठेवला होता. निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, गायन स्पर्धा व बुद्धिबळ स्पर्धा ह्याच्यामध्येही आम्ही गट पाडले होते. पाचवी ते सातवी, आठवी ते दहावी व खुला गट. यामध्ये आम्ही पहिला, दुसरा, तिसरा यांना रोख पारितोषिक, प्रशस्तीपत्र व ट्रॉफी प्रत्येक स्पर्धेच्या गटामध्ये आणि उत्तेजनार्थांना पण रोख पारितोषिक व प्रशस्तीपत्र दिलेले आहेत. हे सामाजिक ऋणातून उतराई होण्यासाठी आम्ही आतापर्यंत असे दोन तीनदा स्पर्धांचं, ज्यावेळेस आमच्या थिएटरला पन्नास वर्ष गोल्डन जुबली झाले त्यावेळेस सुद्धा आम्ही अशा प्रकारच्या स्पर्धा घेतलेल्या होत्या.
पूर्वी थिएटरला कॉटनचा पडदा होता. कॉटनचा पडदा म्हणजे असं टेनिस कापडचा होता. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यात सुधारणा म्हणजे प्लॅस्टिकचं स्क्रीन बसवला. त्या प्लॅस्टिकच्या स्क्रीननी फार ब्राईट वगैरे पिक्चर चांगले दिसायचे. मशीन चेंज केल्या, दोन्ही फोटो फोनच्या मशीन टाकल्या, जनरेटर बसवला. त्याच्यामुळे प्रेक्षकसुद्धा फार आनंदी व्हायचे. तर काय काय टायमाला तर चिठ्ठ्या गाण्याच्या टायमाला पैसे उधळायचे, असं प्रकार होतं.
पैसे
त्या टायमाला प्रेक्षकांची आवडच फार होती. सगळ्याला हुरूप यायचं त्या टायमाला. आणि गर्दी तर अशी की विचारू नका. तिकीट नाही मिळालं तर लोक तिथंच थांबायचे पुढच्या शोसाठी, पण तिकीट घेऊनच पाहिजे. आणि स्त्रियांची सुद्धा गर्दी जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के पूर्ण फर्निचरच्या हिशोबाने, म्हणजे कॅपॅसिटीच्या हिशोबाने.
आमची
आणि त्याच्यानंतर प्रेक्षकांना आम्ही तिकीट द्यायचे, स्त्रियांना लहान मुलांना दिल्यानंतर.
आमच्याकडे जुन्या काळातले लोक, आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस म्हणायचे की तुमच्या चित्रपटगृहाची गर्दी ही घोडे गल्लीच्या विहिरीपर्यंत जायची, इथं भोगेश्वरी मंदिरापर्यंत जायची. पारसमणी आणि तुमचा तो उपकार पिक्चर आमच्याकडं प्रचंड गर्दीत गेलेला चाललेला आहे. असं करत करत काही दिवस आम्ही त्यावेळी विश्रांती घेतली. खांब थिएटरमध्ये खांब होतं ते काढण्यासाठी, खांब काढून पुन्हा चित्रपटगृह आम्ही एकोणीसशे एक्क्याण्णव साली दिलीप कुमार राजकुमारचा सौदागर या चित्रपटाने पुन्हा सुरुवात केली. तर हा सौदागर चित्रपटाचा मुहूर्त साडेसातचे बुकिंग व्हायला पाहिजे सकाळी असं नि म गुरुजींनी सांगितल्यामुळं आम्ही बाहेर बोर्ड लावला सातचा. साडेसहाला गर्दी सकाळी हे आम्ही पाहिले आणि त्यावेळेस फोटोही काढलेले आहेत. आणि तोही पिक्चर पाच शोमध्ये तुफान चालला. दोघांचे अभिनय, डायलॉग डिलिव्हरी, गाणे चांगले, त्यामुळं तो चित्रपटही असाच चालला. मग फूल और काटे, बेटा, दिल असे अखंड प्र अतिशय सुप्रसिद्ध चित्रपटांच्या मालिकाच आम्ही प्रेक्षकांच्या समोर आम्ही ओंजळीत रीती केलेली आहे.
करत होतो. अनाडी
लेटेस्ट मूवीमध्ये पुष्पा पार्ट वन आणि नुकताच पुष्पा पार्ट टू आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरचा छावा ह्यांनी अतिशय यश मिळवलं.
पुष्पा
तसंच अजय देवगण अभिनीत तानाजी हा चित्रपट तुफान चालला. त्याचप्रमाणे सैराटनी प्रचंड गर्दी आमच्या थिएटरमध्ये केलेली आहे. असल्या व्हिडिओच्या मोबाईलच्या जमान्यामध्ये सुद्धा हे चित्रपट आमच्याकडं दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा आठवडे चाललेत. विशेष सांगायचं म्हणजे आमच्याकडं बाहुबली पार्ट फर्स्ट आणि सेकंड ही पाच पाच सात सात आठवडे गेलेले आहेत, चाललेले आहेत. आता नुकताच कुली चित्रपट रज रजनीकांतचा जो सगळ्या भारतात सुपरहिट झाला तो आणि ऋतिक रोशनचा वार टू हे दोन्ही चित्रपट आम्ही एका एक पाठोपाठ एक लावून कुली चित्रपटाचा शेवटचा शो अठ्ठावीस ऑगस्ट गुरुवार रात्री नऊचा, दिवसभर शो केल्यानंतर रात्री नऊचा शो आम्ही शेवटचा केला.
मॅटिनीला दोन माणसं आले.
रोमांचकारक अनुभव म्हणजे शेवटच्या दिवशी मॅटिनी शोला वरच्या क्लासमधले दोन पब्लिक चित्रपटगृहाच्या आठवणीने व्याकुळ होऊन रडलेले अनुभव हे आम्हाला आमच्या डोरकीपरनी सांगितले. एवढं प्रेम, एवढा जिव्हाळा ह्या थिएटरवर आणि चंदेले कुटुंबियांवर
काल पुण्यावरून एक जण आले बघ.
प्रेक्षकांनी दाखवा.
प्रेक्षकांनी, सिनेरसिकांनी, बार्शीकरांनी, सभोवतालच्या सर्वच लोकांनी
काल एक जण पुण्यावरून आले, नऊशे पिक्चर बघायला.
अखंड केलेला आहे. याच प्रकारचं आमच्या सेवा, आमच्यावर लोकांचा कायमस्वरूपी स्नेह आणि आपुलकी, प्रेम, जिव्हाळा कायम राहावो ही सर्व बार्शीकरांना आमची प्रार्थना आहे. लवकरच आम्ही ह्या चित्रपटगृहाच्या ठिकाणी ज्यावेळेस कॉम्प्लेक्स बनवू त्यावेळेस पुन्हा आम्ही बार्शीकरांच्या सेवेला हजर होऊ. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. मी स आम्ही सर्व दोघंही सर्वांचे अत्यंत आभारी आहोत आणि सर्वांचे प्रेमाच्या ऋण ऋणामध्ये आहोत, सर्वांचे ऋणी आहोत. धन्यवाद.
नमस्कार.